बस कवा डॉक्टर वाटतंय का बाळा बाळा?
हा, कधीपासून? आताच
हां
2-3 दिवसापासून
दादा.
हा, बोला की.
अहो, मोबाईल आहे का तुमच्याकडे?
हो, आहे की.
एवढा फोन लावता का हो?
हो, लावतो की.
लावा हो, एवढा फोन डॉक्टर ना. हो का, नंबर आहे त्यांचा.
बघा, लावला.
बोला की, बोला की.
हॅलो, हा, उचलला, लावा.
हॅलो.
हॅलो.
अहो डॉक्टर, आम्ही आलो दवाखान्यात तिथं. कुठे आहे तुम्ही?
आलेत का? बसा तिथं 10 मिनिटं, मी आलो.
काय मदत करू गोळ्या
एक 10 मिनटामध्ये आलो.
कुठं जाणार?
बरं बरं, धरा दादा, धन्यवाद बरं का.
हो, धन्यवाद.
हां डॉक्टर. चल, दमा दमा. राम राम.
या, नमस्कार.
नमस्कार.
या, कुणाला तपासायचंय? काय होतंय?
बघा हो डॉक्टर साहेब, लय गळाटल्याने करायला लागलाय पोरगा.
ये रे बाळा, बस बस वरती.
बस बस दादा.
काय होतंय रे?
सर्दी, खोकला.
काय 2-3 दिवस झालं खाय नाही बी डॉक्टर साहेब.
होय.
हं.
ताप कधीपासून येते तुला?
2 दिवस.
अच्छा, उलटी, जुलाब, खोकला येतोय, मळमळ होते? आ कर बरं, आय जीभ बाहेर काढ, आय म्हण. घशात दुखतंय का? खाण्यात काय आलं का? तेलकट, आंबट काय? यात्रेचं खाल्लं गारेगार, पेप्सी, कुल्फ्या, हा भेळ, वडापाव? उन्हात फिरला असतील भरपूर. हं? अजून दुसरा काय त्रास होतोय? चक्कर येते का तुला? ताप पण आता भरपूर आहे रे, जास्त ताप आहे. ताप भरपूर आहे, ताप जास्त आहे.
चला हेच करा. दगडावानी का हो माझ्या लेकराला डॉक्टर साहेब बरं का.
हो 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 हो, कमी होते.
हां
औषध गोळ्या दिलं ना, कमी येईल त्याचं सगळं. त्याला ताप जास्त आहे आता, तापामुळे तो खूप फनफन करतोय तापामुळे.
हां, बर बर बर.
या, बस.
हाय हाय.
खुर्ची घ्या.
कसं म्हणतात?
त्याला औषध गोळ्या द्याव्या लागतील.
हां हां.
त्याला साधारणतः तुम्हाला एक 400 रुपये खर्च येईल औषध गोळ्याचा. 3 दिवसापासून त्याला ताप आहे, सर्दी आहे, खोकला आहे, उलटी होते, जुलाब होतात त्याला.
बरं, मी काय म्हणतोय ऐका की.
बोला, काय म्हणता?
काय गोळ्यावर नाही बघायचं 5-50 रुपयाच्या?
गोळ्यावर नीट होण्यासारखा आजार नाही ना. 3-4 दिवस झालं त्याला त्रास होतोय, ताप पण आहे. अडचण काय आहे दुसरी?
अडचण म्हणजे काय नाही, गोळ्यावर बघ भागत असलं तर 5-5 50 रुपये 100 रुपयापर्यंत बघा भागत असलं तर. माझ्याकडे काय आहे आता, पैसे नाही तो माझ्याकडे. मग उधार राहत असला तर बघा मग.
चालतंय, असं करा, 400 रुपये होतात ना, 200 रुपये द्या, 200 रुपये राहू द्या, कमी पैसे तुम्हाला देऊ औषध गोळ्या.
बरं, मी काय म्हणतोय,
हां,
देतो बरं का तुमचा रविवारी 100 रुपये का?
हो हो, चालेल की चालेल, रविवारी द्या. 400 रुपये बिल होते, पण आता तुम्हाला 200 रुपये सूट देतो.
हां.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हा थांबा 2 मिनटं थांब रे.
पण त्यातनं बी तुम्ही म्हणताय ना 100 अजून नाहीत.
हां, देतो रविवारी.
हो हो,
हा नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार, या बसा.
काय भानगड आहे?
काय नाही, त्यांच्या मुलाला दवाखान्यात आणलं होतं, आजारी आहे तो, त्याचे 400 रुपये खर्च होतोय, पण त्यांच्याकडे एवढे सध्या पैसे द्यायला नाहीत, फक्त 200 रुपये आहेत आणि त्यातले पण ते 100 रुपये आता देतो म्हणतायत, राहिलेले 100 रुपये रविवारी देतो म्हणतायत, एवढंच.
काय हरकत नाही, हे मानवी दुःख आहे, हे आपण सगळ्यांनी मिळून एकत्र करून त्यांना सहकार्य घेतलं पाहिजे. हे 200 दिले, हे 100 घ्या.
अच्छा ठीक आहे, ओके
कशाला द्यायचं हो दादा पैसे, राहू दे, मी दिला असतं की रविवारी पैसे त्यांचं.
अहो राहू दे बाप्पा, काय हरकत नाही.
धन्यवाद डॉक्टर साहेब बरं का, आणि दादा खरंच तुमचं पण धन्यवाद.
अहो धर्मच आहे, मानवी दुःखात सहभागी होणे आमचे कर्तव्यच आहे, काय हरकत नाही.
डॉक्टर खरंच ना राव, समाजात जर तुमच्यासारखे डॉक्टर साहेब आणि दादा तुमच्यासारखे लोक जर असतील, समाज सुधारायला फार वेळ लागणार नाही. आणि गरिबाचा वाली, गरिबाची जाण ठेवणाऱ्या या समाजात राहिलायच कुठं. खरंच समाजाला डॉक्टर साहेब तुमच्यासारख्या आणि दादा तुमच्यासारख्या लोकांची खरंच लय गरज आहे राव. लय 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 उपकार झाले बरं का, धन्यवाद. चला येऊ का डॉक्टर?
ओके
दादासाहेब बरं झालं बरं का, तुम्ही देव होऊनच माझ्यासाठी आलात.
काय हरकत नाही आप्पा, काय हरकत नाही.
चल बा, <laughs> येऊ का डॉक्टर?
ओके ओके, या या.
चल बा चल.
चला, राम राम डॉक्टर.
राम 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 राम.
येऊ का आता?
हो, यस.
बघा ना, देव पण संकट अशा वेळेस देतो जिथं माणूस परिस्थितीने पूर्णपणे खचलेला असतो.
खरं आहे सर, शेवटी नशीबच खोटं. येऊ का सर?
नमस्कार.